नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
कोल्हापूरमधील गुऱ्हाळ घरांमध्ये तयार होणारा CP Radhakrishnan यांना रसायन विरहित गुळ शालेय पोषण आहारात समावेश करण्याबाबत बाबा घोरपडे यांनी निवेदन दिले. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अंदाजे 200 गुऱ्हाळ घरं आहेत आणि येथे उच्च प्रतीचा रसायन विरहित गूळ तयार केला जातो. या गुळाचा शालेय पोषण आहारात समावेश व्हावा यासाठी गुऱ्हाळ घराच्या प्रतिनिधींना आजतागायत भरपूर प्रयत्न केले आहेत. कोल्हापुरी खासियत असणारा हा गूळ अतिशय पोषक असून याचा पोषण शालेय आहारात समावेश केल्यास मुलांना चांगले पोषण मिळेल, तसेच त्यामुळे अनेक मरगळ आलेल्या गुऱ्हाळ घरांना ऊर्जित अवस्था प्राप्त होईल. तरी आपण या संदर्भात योग्य ती कारवाई करावी अशी विनंती करून त्या संदर्भात त्यांनी निवेदन दिले, अशी माहिती बाबा घोरपडे संताजी अध्यक्ष व्हिजन चॅरिटेबल ट्रस्ट अध्यक्ष व्हिजन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल कोपर्डे कोल्हापूर यांनी दिली. आतापर्यंत बाबा घोरपडे यांनी कोणतेही संविधानिक पद नसताना देखील सामाजिक कार्य या भावनेतून स्वतः अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेतच. त्याचबरोबर अनेक आमदार, खासदार, मंत्री महोदय यांना भेटून त्यांना अर्ज विनंत्या करून आजपर्यंत करवीर मतदारसंघात 25 कोटीपेक्षा जास्त विकास कामे आणल्याची देखील माहिती दिली. विविध सामाजिक उपक्रम, महिला महोत्सव, युवकांसाठी, गरजू रुग्णांसाठी समजतील अनेक लोकांपर्यंत व्हिजन ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी वैयक्तिक मदत केली आहे व भविष्यात सामाजिक कार्य करत राहणार असल्याची माहिती दिली.